इयत्ता आठवी. माझ्या गोष्टीचे नाव आहे चिमणी आणि मांजर. एक एकदा एक होती चिमणी आणि एक होती मांजर. दोघीही मैत्रिणी होत्या. एकदा या चिमणीचे दुसऱ्या चिमणीशी भांडण झाले. तिने दुसऱ्या चिमणीला धडा शिकवायचे असे ठरवले. ती मांजरीकडे गेली आणि तिला म्हणाली, तू माझी मैत्रीण आहेस ना, मला मदत कर. ती दुसरी चिमणी मला खूप त्रास देते. ती दुसरी चिमणी मला खूप त्रास देते. मांजरीने ती ती तू तिला मारून टाक. मांजरीने चिमणीला मारून टाकले आणि तिचे मांस खाल्ले. मांजरीला चिमणीचे मांस खूप आवडले. मग तिने पहिल्या चिमणीलाही मारून टाकले व तिचेही मांस खाल्ले. तात्पर्य.
माझे नाव आदर्श अरविंद जाधव, इयत्ता आठवी. माझ्या गोष्टीचे नाव सोन्याचे अंडे देणारी कोंबडी. एक माणूस होता, त्याच्याकडे एक कोंबडी होती. ती रोज एक सोन्याचे अंडे द्यायची. तो माणूस तो अंडे बाजारात विकायचा व त्याला खूप पैसे मिळायचे. त्याच्या मनात एकदा विचार आला की ह्या कोंबडीला आपण कोंबडीचे पोट फाडले तर आपल्याला खूप अंडे मिळतील. त्याने त्या कोंबडीचे पोट फाडले, त्याला एकही अंडा मिळाला नाही. तात्पर्य, जास्त आवडपणा करू नये.